तर बघा मित्रांनो, ही काय आणलंय तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आणि बघा कशी बोलती. ह्या दिवसापासून आमच्या इथले सगळे म्हणत होते की पोरगी झाली, पोरगी झाली, जिलबी आणा वाटायला आणि ही बोंबलत हिंडायला आणि कुठं काय हिंडायला. बस इथं. बघितलं का हिचं बोलणं? तू जो छूले प्यार से आराम. काय करायली का?
आलो का?
आ?
समजा गाव फिरून.
कुठून गाव फिरून आलो?
आ?
काय
जत्राला गेलता वाटतं की.
दादा गेलता वाटतं की.
नुसतं हिंडायची येड आहे.
तुला?
मला काय आलो का आता तुझ्या?
तुला बोलायची येड आहे का वापस?
काय होईल मग बोलत तर?
हा.
काय काय काम होतं तुमचं?
काय म्हणतो? तुला समजा सांगतो कुठे गेलतो काय नाही, मालकी नाहीच ती.
मग मालकीनच आहे हा.
मालकी नाहीच आहे. लयच लागेल का रुबाब गांधी बोलायला? बाळ कुठं आहे?
हाय तिकडं ऐकत.
हाय का? एवढं लगे कुठे गेलता काय गेलता?
मग सांगून जायला येत नव्हतं.
हा.
हा.
काय करते मग? नाही सांगितलं.
जाता वर तोंड करून.
फिरायला जातो मी कुठं रिकाम्या ह्याचा.
फिरायला जातो काय काम आहे सांगा की.
हो जातोय फिरायला.
हम्म.
लागली लगे बोलायला. हे तोंड फुगूनच लगे बघायला लागली माझ्याकडे. हा मग हा कसा दाखव कसा हसला हसतीय काय तुला पटतंय आणि बोल.
काय आणलं ते?
तुला काय करायचंय?
आ?
तुला काय करायचंय? माझी मला आणलंय.
आणि मला निसंद कपडे नटायचं येड आहे.
हम्म.
हा.
मला आणलेलं तुला तर काही देखवतच नाही ना.
मला लय आणता तुम्ही रोज रोज.
बोलायचं कुठून शिकली काय एवढं? होय.
मला का नेलं ना सांगा जत्राला. मला बी यायचं होतं की.
जत्रा तुला बाहेर नसायला माहित आहे ना तुला? आई काय म्हणते? तर अशी कशी आहेस का फिरण्यावरच? तुला कळत नाही का?
लय नेता मला रोज.
तू वापस बोल नको ना तर बघा बघ मारीन बरं का मी. एकदा तुझं मारायला सुरुवात केली तर पुन्हा मग मी थांबत नाही.
तीच आहे मारायची येड.
वाकडं तोंड करून. ओय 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 हसाय काय व्हायलंय? मी येडा बिडा दिसतोय काय? होय.
एवढं उन्हात तानाचं जायचं उगाच फिरायला.
फिरायला फिरायला नाही गेलो म्हणतोय अजून बी.
हा.
ऐकून तरी माणसाचं घेत जा, पुन्हा बोल जा मी कशाला गेलतो काय नाही.
हा, सांगा.
नाही दे की अजून बोल आणि दे शिव्या बिव्या. अरे हा मग वापस बोल.
शिवी दिली नाही मी अजून. हम्म. काय वापस बोलले? नुसतं विचारले कुठं गेलता.
पण माणसाला एकदा थकून आलो या, पाणी प्यायला द्यायचं धरावं पाणी प्यायला असं तसं म्हणून द्यायचं तर नाही. आलाव का हिंडून आलाव का बोंबलत हिंडून आणि सगळं गाव घातलं का पालतन कुठं काय केलं का ना असं आणि तसं हेच बोलत राहत जा. कधी काय असं मला वाटलं आता बायको गेलंय बाबा, बायको देईन पाणी प्यायला, आता एकदम म्हणजे भारी वाटेल. तो तर काय नाही, फायरिंग एकदा केली कुठून बोलायला शिकायला लागलीच आणि काय नाही का कोण सांगत आहे?
बर देऊ का पाणी? दमलाव.
दे ना मग.
बस अजून बोलत घंट्याभर, माणूस थकून आलेला असतंय.
तुम्ही लय मला हे करता की सांगून जाता इकडं जायला म्हणून.
काय काय करता? हा, फिरायला गेलोच नाही. ऐकून घ्या अजून. थांब, पिऊ दे जरा पाणी मला. बघू नको. अरे की मला बरं वाटलंय. पोटामध्ये जाऊ पाणी गेलं तवा.
द्या इकडं. टाका अजून पाणी घरात.
या तुला दाखवतो काय आणलंय काय नाही ते. हा थांब. तर बघा मित्रांनो, हे काय आणलंय तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आणि बघा कशी बोलती. ह्या दिवसापासून आमच्या इथले सगळे म्हणत होते की पोरगी झाली पोरगी झाली, जिलबी आणा वाटायला आणि ही बोंबलत हिंडायला आणि कुठं काय हिंडायला. बस इथं. बघितलं का हिचं बोलणं? माणूस मी कशाला जाईन उगाच फिरायला? आता लय हे जिलबी आणला होय.
जिलबी आणलं होय.
नाही बोला अजून हिंडाय गेलं तुम्ही. बघाय असलं बोलणं ह्याचं.
मग सांगायचं काम असतं वा. मग काय म्हणत नाही, गपचूप जाता वा.
हा का मला घाम आला सगळा, ऊन मनाचा आहे, घाम मारणच माझ्या हे आलाय. आणि मग ते सांगायचं, नाच करायचं आणि तसं करायचं. तर मित्रांनो, लय दिवसापासून पण होते सगळे जिलबी आणा पोरगी झाली, जिलबी आणा पोरगी झाली म्हणून ही जिलबी आज मी वाटाय आणली, कारण की पोरगी झाल्यामुळं आपल्याली लक्ष्मी पहिल्यांदाच आपल्या घरामध्ये लक्ष्मी आली. त्याच्यामुळं आता मी एकदम आनंदानं जिलबी वाटणार आहे. त्याच्यामुळे मी गेलतो सकाळपासून. आमच्या इकडली यात्रा होती, मग येताना म्हणलं आणावी. म्हणजे इकडे जवळपास तर आमचं गाव खेडेगाव असल्यामुळं कुठे जिलबी भेटत नाही. अय आई इकडे ये. हा लाईट गेली का?
हाय की.
हाय का? बाळ झोपलं का? आया जागी.
काय माहित.
आयो ये इकडं. आईला मी सांगतो ना, आईने आणा लावली होती मला म्हणून आणली.
झोपले बाळ.
झोपलं का? झोपलं का बाळ?
हा.
जिलबी आणली आहे.
बरं झालं, त्या दिवशीच आण म्हणलं होतं तुला मग.
हा
त्या दिवशीच आण म्हणलं होतं की आज भेटले का?
काय बघा हा आणली, 2.5 किलो आणली.
हा. बरं.
आणि एक भांडा लागली आहे, कुठे गेलता बोंबला हिंडाय गेलता का ना, असं करायला तसं करायला.
अरे एवढी बी नाही.
काय साक्षी,
हा
एवढी मी म्हणलं सुखा दुःखातून उठले लेक दोघी बी माय लेकी, म्हणलं वाटा म्हणलं,
कशाला भांडतीस ग तशी?
हा
हा मागाय
पण मीच घाई लावली बाय त्यांची.
तेच ना, त्याच्यामुळेच का त्याच्यामुळे आणली.
नाही कोणी मागायला की
मागायचं नाही ग सुनीता, आपल्या कशातून निघाला ते
हो की.
हा
द्यायचं आपलं उडी तिली, मागायचं एवढी काय कुणाची नाही.
आणि काय भांडायली आहे, कुठं बोंबला हिंडाय गेलता म्हणून.
कशाला भांडायला काय लाग?
हा
आज 8 दिवस झाले बहुतेक बोंबलं ते तुझ्या नावानं.
हा सारख्या भांडणार आहे पोरगी.
हा.
खरं का बघ म्हातारी माणसं सांगायली. हा तोंड तसं करायला काय वेळ आहे?
मीच लागले माग मला दोन चार वेळेस. तुमच्यावर पैसे कसले आलते देवाला द्यायचं.
हा ते करायला पाहिजे.
हा.
14-15 दिवस दवाखान्यामध्ये राहता ते नाही तुला कळत.
आम्ही 14-15 दिवस, 14 दिवस दवाखान्यामध्ये काढले आणि हे झालं जिलबी वाटायला काय, त्याच्यामुळे मी गेलतो. आपलं बाळ सुखरूप आहे ना चांगलं, हा ते महत्वाचं असतंय. आपण एवढं दिवस हे केलं म्हणजे एकदम घाबरलो होता आम्ही, म्हणजे आपलं बाळ दवाखान्यामध्ये आहे म्हणून काय व्हावं नाही म्हणून मला तर एवढं टेन्शन आलं होतं. असं म्हणजे मला वाटलं की हां ऑपरेशन करायचं आणि कुठं काय करायचं आणि असं तसं बोलले होते, म्हणून माझ्या एकदम मनामध्ये विचित्र वाटत होतं मला.
हा, ते ऑपरेशनसाठी.
ह्यांनी काय ह्यांनी मी सांगितलं पण नव्हतं मला. साहेबांनी, डॉक्टर साहेबांनी काय काय सांगितलं काय काय नाही हे माझी मला माहिती होतं. म्हणून माझी मी <coughs> आता जिलबी वाटाय म्हणून मी गेलतो खास करून. मला आपल्याला आनंद झाला आहे, लक्ष्मी आहे आपल्या घरामध्ये म्हणून. कसं काय आणि पोरगी सारखं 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 भांडण्यावर 24 तास. कोण शिकवायला लागले तुला? कोण शिकवायला बोलायला? होय.
तुम्ही न कोण? हा? तुम्ही तर हे करता ओके.
मी शिकवतोय का?
हा?
हा करून.
मग सांगून जायचं असते मग.
हा.
हा. मग सांगून गेलं की बोलत नसते बायको, समजलं का?
नाही सांगू. नाही ना, मला मला कुठलं समजत आहे.
गपचूप जाता.
जाता.
काय जाता
जाता काय म्हणते तसं म्हणतो.
जाता भाषा असती ना दुसरी आणली जाता. तर मित्रांनो
काय काय बसायचे.
आता बरं वाटायला लागलंय पाणी प्यायल्यावर. ऊन तर एकदम जास्त झालंय. आई पण दरवाजामध्ये बाळाला घेऊन बसायला लागली. आणि तर आता काय भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.
अगं लय जड आहे बाई लेकरं, टाळ पडत असते ही साक्षी.
काय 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 लाव, काय काय लाव
बघ दाताने ओढायली. ती म्हणते निप्पल ना पाच दूध.
नग.
चमच्यानच पाजायचं, निप्पल ना टाळ पडून पडून लेकराचे.
हां.
बारीक आहे अजून बाळ.
हा बाळाला म्हणजे आई फक्त पुसून घेते पाण्यानं, अजून आंघोळ नाही काही नाही, कारण की घालू नका म्हणजे ती थोडं कमजोर बाळ असल्यामुळं म्हणून. तर बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
खरं वाटत दूध, खरं खरं वाटत दूध लय दोन तोंड करायला.
बाय बाय.
ते देऊ का वाटून?
बाय बाय म्हण साक्षी.
हा, तुम्ही किती टाका साक्षी बाय.
I Sakshi bye bye म्हण.
Bye bye.
आणि तुम्ही पण सगळेजण या जिलबी खायला म्हण.
जिलेबी खायला या.
हा तुम्हाला पण देऊ जिलबी सगळ्यांनी. या आपल्या घरी भेटायला लवकर बाळ बघायला तुम्हाला सगळ्यांनी जिलबी देऊया.
लेकरं आपल्याला गोड गोड झालंय म्हणावं.
या सगळे जिलबी खायला सगळेजण, सगळ्यांनी जिलबी आणली मी आणि अजून आणतो, कमी पडली तर अजून आणतो. या सगळेजण म्हणत होते कमेंटमध्ये की जिलबी जिलबी. या मित्रांनो सगळेजण, बस बाय बाय.
बाय.
बाय.